लक्ष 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 लक्ष.
निफाड एज्युकेशन अँन्ड सोशल फाउंडेशन संचलित श्रीराम क्लासेसचा सतरावा वर्धापन दिन उत्साहात साजरा. सातत्यपूर्ण प्रामाणिक परिश्रमाची निफाड एज्युकेशन फाउंडेशन संचलित श्रीराम क्लासेसची सतरा वर्ष पूर्ण झाली आहेत. क्लासेसची स्थापना दोन हजार सात साली नाशिक येथे झाली. दोन हजार तेरामध्ये निफाड येथे असा प्रवास करत आज क्लासला सतरा वर्ष पूर्ण होऊन अठराव्या वर्षात यशस्वीपणे पदार्पण करत आहे. अवघ्या दोन ते पाच विद्यार्थ्यांसह श्रीराम क्लासेसची सुरुवात झाली. आज या वृक्षाचा विद्यार्थी वटवृक्ष दिवसेंदिवस वाढत आहे. कोचिंग क्लासेस व्यवस्थापन क्षेत्रात वेगवेगळे व आवश्यकतेनुसार योग्य ते बदल स्वीकारून सर्वांसाठी एक नवे आदर्श श्रीराम क्लासेसने निर्माण केलं असून शैक्षणिक कीर्तीत नक्कीच भर घालून इतरांना प्रेरणा देण्याचं कार्य श्रीराम क्लासेस सतत करत आहे. श्रीराम कोचिंग क्लासेसने निफाड शहराच्या शैक्षणिक कार्यक्षेत्रात व गुणवत्तेत विशेष उल्लेखनीय कार्य अनेक स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून करत आहेत. सामाजिक बांधिलकी जपत गोरगरीब व गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून विद्यार्थ्यांच्या जीवापाड प्रयत्नाला यशाचा सुगंध येईल म्हणून शैक्षणिक मार्गदर्शनातून आणि अथक परिश्रमातून सर्वसामान्य ते गुणवत्ता प्रदान सक्षम विद्यार्थी घडवण्याचा संकल्प यशस्वीरित्या पूर्ण करत यशाचा आलेख जपत आपले ज्ञानदालन सतत कार्यरत आहे. केवळ शिकवणे व अभ्यासक्रम पूर्ण करणं व परीक्षेच्या मार्गी लावणे एवढीच भूमिका स्वीकारून हे क्लासेस कार्यरत नाहीत, तर आजचा विद्यार्थी खरा ज्ञानार्थी, सुसंस्कृत, स्वयंशासित, स्वयंप्रेरित, स्वावलंबी व परिपूर्ण मूल्यप्रधान मानवी समाजाचा भावी सुजाण, सक्षम व जागरूक नागरिक घडावा या अंतःप्रेरणेने श्रीराम क्लासेसचे कार्य चालू आहे. शैक्षणिक कार्यक्षेत्रात आपले कार्य प्रामाणिकपणे करत विद्यार्थ्यांना त्यांच्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम श्रीराम क्लासेस करत आहेत. श्रीराम क्लास अठराव्या वर्षात यशस्वीपणे पदार्पण करत आहे. विद्यार्थ्यांचे यश हेच आमचे ध्येय, याच ध्येयाने प्रेरित होऊन गेल्या सतरा वर्षापासून श्रीराम क्लास वाटचाल करत आहे. श्रीराम क्लासेसच्या यशामध्ये पालक, विद्यार्थी तसेच क्लासेसचे सर्व शिक्षकवृंद यांचा खूप मोठा सहभाग आहे. या सर्वांच्या सहकार्यामुळेच एवढी मोठी वाटचाल करणं शक्य झालं, असे श्रीराम क्लासेस संचालक श्री उल्हास पाटील सर, सौ सविता पाटील मॅडम यांनी सांगितलं.
निफाड एज्युकेशन फाउंडेशनच्या वतीनं गुणवंत यशवंत विद्यार्थ्यांचा सत्कार देखील करण्यात आला. यावेळी माननीय संजय गाजरे, दिलीप आबा कापसे, नंदू कापसे, पत्रकार प्रदीप कापसे, उत्तम निर्भवणे आदी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. क्लासेसच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. दिनांक दहा चार दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी निफाड एज्युकेशन फाउंडेशन संचलित श्रीराम क्लासेस निफाड वर्धापन दिनानिमित्ताने मोफत आरोग्य तपासणी शिबिर, यात रक्तगट तपासणी तसेच डोळ्यांची तपासणी शिबिराचं आयोजन केलं असून सर्व निफाडकरांनी आपल्या आरोग्याची तपासणी करून घ्यावी असं आवाहन श्री पाटील सरांनी केलं आहे. Nashik Laksh news bureau report, Nashik.